नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 22 जून 2024, वार आहे शनिवार आणि आता आपण मोडनिंबचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर बाजार पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. तर पावसामुळे पाहूया बाजार कसा होतोय आजचा ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पाहू शकता मित्रांनो, काळी बांडी गाय आहे शिंगटी, परंतु दुधाला 20 लिटरच्या आसपास चालेल दुधाला. तर मामा, दाताला कसे आहे गे? जुली का? किती लिटर पिले मागच्या वेळेस?
12-13.
12-13. किंमत काय सांगता?
1.5.
1.5. द्यायचं घ्यायचं किती? 85ला होणार, 80 85.
90.
90. नंबर सांगा.
96.
96.
23.
23.
94.
94.
83 31.
83 31. गाव कोणतं?
बोताष्टी.
भूताष्टी. व्यापार ना आपला? व्यापार. नाव काय आपलं? भारत खांडेकर. बर, चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर आता दुसरे गाय आपण पाहूया. तर व्हिडिओच्या सुरुवातीला अजून एक सूचना सांगायची मित्रांनो, की गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी चेक करूनच व्यवहार करावा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. पाहू शकताय, पार्टी गाय आहे दुधावली. तर हे वेत आणि किंमत जाणून घेणार आहोत. पाहू शकताय, त्या पोरी साडात वगैरे अंतर कासला वगैरे. दूध किती भरतंय आता हिचं?
दोन टायमाचं 10-11 लिटर.
दोन टायमिंगचं 10-11. किंमत काय हिची?
किंमत सांगायला 45 आहे.
45. द्यायची घ्यायची कितीपर्यंत?
35 पर्यंत देऊ.
35 पर्यंत. नंबर सांगा बरं आपला.
नंबर नाही सांगा, फोन लावते बिनकामी.
बिनकामी फोन लावतात का? तर पाहू शकताय, नंबर नको म्हणतायत. तर आपण दुसरी गाय कव्हर करतो. तर पाहू शकताय, काळी बांडी पॅचवाली पार्टी गाय आहे. तर पार्टीसाठी ज्यांच्या कमेंट येतात त्यांच्यासाठी ही गाय. मालक तुम्ही आहे काय? शेतकरी आहे का तुम्ही? बर. किती वेंदा खाली होणार, म्हणजे किती वेंदा खाली झालेले आहे? तिसऱ्यांदा. दूध किती आहे चालू?
7-8.
7-8, म्हणजे सकाळी 3.5, संध्याकाळी 3.5.
सकाळी 5 ते 6.5, 5 4.
किंमत काय आहे?
45.
45. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
40 पुढे, 40 पुढे.
40 पर्यंत. नंबर सांगा आपला.
हे बोल.
नंबर सांगा. 9922 86 42 47. गाव कोणतं आपलं?
बाबळगाव.
शेज बाबू गाव. तालुका कोणता आहे? बरं बरं, चालतं. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. किती वेंदा खाली होणार आहे? किती वेंदा खाली होणार?
पहिला गाय आहे, तर साडात वगैरे आणि ठेप्याला चांगली गाय आहे. तर पाहू शकता. किंमत काय सांगता? किंमत काय सांगता? 70. द्यायचं घ्यायचं किती पण होईल?
सांगितलं की 70.
55ला होईल का? नंबर सांगा आपला नंबर.
कुठलं ध्यानात आता पोराकडे मोबाईल आहे.
तुमच्याकडे आहे नंबर? बरं, राहू द्या. पाहू शकता मित्रांनो, सामान्य शेतकरी आहे. तर नाव काय तुमचं मामा? गाव? बावे, तालुका पंढरपूर, माढा. ठीक आहे. बावी, तालुका पंढरपूर जिल्हा, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही ज्या आसपासच्या गावातील असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकता. सामान्य शेतकरी असल्यामुळे त्यांच्याकडे फोन नंबर नाही. तर पाहू शकताय, आता हे कमी क्वालिटीची गाय आहे, परंतु खाली कासाला वगैरे चांगले आहे. दाताला कसे आहे मामा? दाताला
आम्ही बघितले नाही दुसऱ्या.
दुसऱ्या येताच्या आहे का? किती पिले पहिल्या येताला?
पहिले 9-10 9-10.
9-10 9-10. किंमत काय सांगता?
किती सांगायचे?
किंमत 90. बर, शेतकरी आहे ना आपण? गाव कोणतं आपलं? यावली, मोहोळ यावली. बर, चालतंय. नंबर सांगा आपला, फोन नंबर.
9960 21 22 99.
9960 21 22 99. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. 90,000 रुपये सांगतायत. पहिल्यांदा किती पिली म्हणला पहिल्या वेताला?
9-10 9.
9-10 9-10. चालतंय, ठीक आहे. तर पार्टी गाय आहे, परंतु खाली साडात वगैरे चांगले आहे. पाहू शकताय तुम्ही. ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी ही गाय कव्हर करतोय आपण. तर दूध किती भरतंय?
13 का.
13. पिऊन देणार आहे घरी गिरायक आले.
हा हा.
किंमत काय?
35.
35. द्यायचं घ्यायचं किती पर्यंत?
देऊ कमी आता करू.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त नक्की होतील. नंबर सांगा आपला.
9767 68 0352.
9767 68 0352. गाव कोणतं?
लवळ.
लव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
माढा.
व्यापार आहे ना आपला?
हा.
नाव काय?
आप्पा भोंग.
आप्पा बंग. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता, यांच्याबरोबर व्यवहार करू शकता. वेत किती आहे ह्याचं?
दुसरा.
दुसरं. चालतंय, ठीक. पार्टी आहे काय? बर, किती लिटर दूध आहे? 5-5. बर, शेतकरी आहे व्यापारी? बर, किंमत काय सांगताय? 35,000. तर द्यायचं घ्यायचं किती पर्यंत होते? काय 22-23 ला होईल का? नाही का? 25 ला? नंबर सांगा बरं आपला.
तर.
ते काय पण नंबरला काय करायचं?
काय घरी येतील की तर घरी गेली गाय तर?
घरी कुठं असेल, मला ते देवाला वारी जायचं त्याच्यामुळे.
वारीत जायचंय, त्यामुळे विकून टाकायचे का इथं? चालतं, ठीक आहे. कमी जास्त करून इथंच विकायचे, वारीला जायचं त्यांना. नाव काय मामा आपलं?
वैजनाथ पाटील.
वैजनाथ पाटील. गाव कोणतं?
दैवत.
दहिवडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
माढा.
चालतंय, ठीक आहे. वेळेला 10-12 दिवस बाकी, काळी गाय आहे. तर किंमत काय सांगताय मामा?
85,000.
85. नंबर सांगाय आपला.
माझ्या ध्यानात नाही आला.
तर पाहू शकताय. किती लिटर दूध पिलं हे ना मागच्या वेळेला?
त्याला आम्हाला 9-10 सांगितलं.
9-10 सांगितलं, म्हणजे व्यापार आहे तुमचा. तर पाहू शकता, सामान्य शेतकरी आहेत. मोबाईल नंबर नाही म्हणतायत. तर दुसरी गाय आपण कव्हर करू. किती वेळा खाली होणार आहे गाय? किती वेळा यायला झाले? पार्टे का? तर पाहू शकताय, गाय तयार आहे. 5-5 लिटर. किंमत काय सांगता?
किंमत मग सांगायची काय करायला?
बर, कितीला द्यायचं सांगा बरं एक.
मग
आहे 30-32 हजार. 30-32 ला.
मग हा काय केला का?
नंबर सांगा आपला.
96 23 4208.
96 23 4208. गाव कोणतं आहे आपलं?
सोलंकरवाडी.
सोलंकरवाडी, तालुका माढा जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पार्टी हा चॅनल आहे आपला, गाय म्हैस खरेदी विक्री संघ. पाहू शकता, आता ही गाय आपण पाहणार आहोत. किती दिवस बाकी आहेत वेळेला? 10 दिवस. तर जर्सी ब्रीड मधली गाय आहे. तर किती पेले मागच्या वेताला?
ही 19.
19 लिटर. किंमत काय सांगताय?
70.
70. द्यायचं घ्यायचं
बोला.
तर काय 55,000 आला.
55.
55,000 आला.
थांबा माग.
व्यवहार होईन 55,000 आला. तर नंबर सांगा आपला.
9623 27 9623, सॉरी, 9623279697.
9623 27 96 97. तर गाव कोणतं आपलं?
पंढरपूर.
पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं? अक्षय डाये. व्यापार आहे ना आपला? व्यापार आहे. चालतंय, पाहू शकताय गाय. तर कासाला वगैरे चांगले आहे. 19 लिटर पेली म्हणतायत, तर तरी पण तुम्ही खात्री करून घेऊ शकता. चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता, ज्यांना कालवटीसाठी कमेंट येतात त्यांच्यासाठी कालवट आपण कव्हर करतोय. दाताला आदत आहे ना मामा? किंमत काय सांगता याची? 35,000. द्यायचं कितीपर्यंत? कितीपर्यंत सोडा? 30 ला. नंबर सांगा आपला. बाया, तुमचा नंबर सांगा हो.
77 98
77 98 40 35 69. गाव कोणतं? नेवर.
कितीला दिलं ही कालवड? कितीला झाली ही खरेदी? 22,000 रुपयाला ह्याची विक्री झालेली आहे मित्रांनो, पाहू शकता. दावं लावतात. खरेदीदार तुम्ही आहे काय? तुम्ही घेतलं? बरं बरं, चल. पाहू शकता, 16-17 दिवस बाकी. ह्या गायची आपण माहिती घेणार आहोत. तर गाय कच्चे आहे, लागल्यानंतर बरं दिसेल, तरी पण काय म्हणतात बघूया. किती वेत आहे हिचं? तिसरं. हे किती पिली मागच्या वेताला?
11.
11 11. गिरायक आल्यावर तिची गॅरंटी असेल का 11? किंमत काय सांगता?
85,000.
85. द्यायचं किती पर्यंत?
85.
85 सांगताय, कितीला होईल फायनल?
81.
81. नंबर सांगा आपला.
9860188690.
गाव कोणतं?
मोडनिंब.
मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. 22 लिटर पिलेले गाय म्हणताय, तिसरं वेत. चालतं, ठीक आहे. शेतकरी आहे, व्यापारी आहे? शेतकरी. पाहू शकता मित्रांनो, ज्यांच्या कालवडीसाठी कमेंट येत आहेत त्यांच्यासाठी ही कालवड आपण दाखवतोय व्हिडिओमध्ये. दाताला आदत आहे ना दोन्ही? काय सांगताय किंमत? जोडीचं 40,000. द्यायचं कितीपर्यंत? 35ला फायनल. नंबर सांगा बरं आपला. गाव कोणतं? मोडनिंबचाच आहे का? व्यापार ना आपला? दाताला आदतच आहेत ना?
दोन्ही आज जायचे.
बर, चालतंय, ठीक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. अलीकडले आणि पलीकडले दोन्ही शिंगट आहे, परंतु शिंग कट केलेले आहेत.
खायची का?
पाहू शकता हे गाय.
खायचा.
वेत किती व्हायचं?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा.
खायचा.
काय किंमत सांगता?
सांगा 85,000.
85,000. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
काय काय जरा काय
कितीला व्यापार होईल याचा काय?
यावर होईल काय आता, यावर बसले होईल कमी जास्त.
समोर समोर कमी जास्त होतील. नंबर सांगा आपला.
होय होय. 93 59.
93.
59 20 00 63.
हा, गाव? गाव गाव टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
टेंभुर्णी.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. जाऊ दे. तर पाहू शकताय का?
25 लिटर घ्या.
जाऊ. नाव काय म्हणला?
खाजा शेख.
खाजा शेख. बरोबर, चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर व्यापारी आहेत. तर आता आपण दुसरे गाय कव्हर करू. हो, कोणाच्या ही गाय? बाहेर गेले का? पाहू शकता, आदत कालवड आहे, फकर मापाचं आहे. एकदा माझा येऊन गेले ना. बर, पिशवी चेक करून देणार ना? किंमत काय सांगता?
किंमत 25 सांगितली.
25,000. द्यायचं घ्यायचं किती होतील?
करू.
समोर समोर कमी जास्त होतील. नंबर सांगा आपला.
72 49.
72 49 000 399.
399.
गाव कोणतं?
तांदूळवाडी.
तांदूळवाडी, तालुका माळशिरस, माढा, जिल्हा सोलापूर. तर पाहू शकता मित्रांनो, मोठं कालवड आहे लावायच्या मापात. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. आदत आहे आणि पिशवी चेक करून दिली जाईल.
तर मित्रांनो, आजचा मोडनिंब गाय बाजार इथंच आपण थांबवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या वेगवेगळ्या भागातील गायींचे बाजार पाहता येतील. तर जाता जाता तरी पण ही एक शेवटची गाय कव्हर करू आपण, कारण साडाला आणि ठेप्याला चांगले. तर पाहू शकता काय म्हणताय. पहिला रो किती? चार दात आहे ना? काय किंमत सांगता? किंमत 70,000. किती पण सोडा फायनल? 60ला. नंबर सांगा आपला.
9503.
9503. 30.
8481.
8481. गाव कोणतं?
गाव कारंबा.
तालुका?
उत्तर.
उत्तर, उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. ठेप्याला चांगली गाय आहे. पहिला रो, चार दात कालवड. चालतं, ठीक आहे.